Audio Jungle. Audio Jungle.
अ, आम्ही सगळे भागात जातोय, जे अफेक्टेड एरियाज होते स्पेशली ते आमचे फोकसमध्ये होते, जसं अ, तहसील पोलीस स्टेशनची हद्दीमधले एरियाज, तसेच आपला कोतवालीचे जे एरियामध्ये आहे ते सगळे आम्ही फिरतोय. आमचे सगळे अधिकारी जात आहे, एक ते असेसमेंट घेतोय की सध्या लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन कशी आहे, दुसरा अ, तर सध्या कर्फ्यू व्यवस्थितपणे चालू आहे की नाही, आणि तिसरा जे आरोपी होते ते अटक होत आहे की नाही. आता सकाळपासूनही आपण अम, आठ दहा लोक ताब्यात घेतलेले आहे आणि ते आमची पुढची प्रक्रिया चालू आहे. अ, आणि याच्यात जे जे अ, याच्याशी निगडीत आहे ते आम्ही त्याच्यावर कारवाई करतोय. आमचे जे सायबर सेल आहे तो पॅरलली त्याचे काम चालू आहे, त्याच्यात अ, म, ही अजून केसेस दाखल होणार आहे. तर हे जे केसेस दाखल करण्याची ज्यांनी अ, अ, इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर असे मेसेजेस पाठवलेले आहे, फॉरवर्ड केलेले आहे, स्वतः रील्स वगैरे बनवलेली आहे, तर ते सगळ्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. काही जे पोस्ट आहे ते अ, जे बाहेरून म्हणजे पोस्ट करण्यात आलेले त्याचीही आम्ही माहिती काढतोय आणि सगळ्यांवर आपण ॲक्शन घेतोय.
सर, फहीम सर फहीम सर किती जणांना ताब्यात घेतलं?
सर कर्फ्यू में ढिलाई मिलेगी, कर्फ्यू में ढिला.
आधी पन्नास घेतले होते आणि आता काही नव्याने घेतले.
जसे पन्नास अगोदर होते, त्याशिवाय त्याच्यानंतर त्याच्यात सात मायनर पण होते आणि त्याशिवाय आता आतापर्यंत जवळपास आठ एक लोक आपण अ, ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्याबद्दल पुढची कारवाई आता चालू आहे.
सर, कर्फ्यू.
पण फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे, फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे तुमच्याकडनं, त्याबद्दल तो स्पष्टी.
मी बोललोय तुम्हाला, हे अगोदरही बोललोय की तो एक आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याची तो पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या आणि त्याचे जे रोल आहे तेही आपण खंगाळतो आहे. कुठे त्याच्या अजून अ, काय काय त्याचा रोल होता, कारण तो ब- दोन्ही स्पॉटवर होता, त्या अनुषंगाने त्याचा रोल दिसतो आहे याच्यात आणि त्यांनी ज्या ज्याप्रमाणे तो बोललेला आहे त्या त्याप्रमाणे प्रमाणे आपण त्याच्या इतरांसोबत संभाषण, त्याच्या स्वतःचे बोलणे आणि त्याचे बद- नंतर जे क- त्यांनी जे कृत्य जे झालेले आहे ते सगळं आपण लिंक करतो.
सर, हा जो आरोपी अनेकांचे सीडीआर सुद्धा काढले.
एफ I R मध्ये एक एफ I R मध्ये उल्लेख आहे की त्यानेच अ, लोकांचे माथे भडकवले. एफ I R मध्ये तसा उल्लेख.
ते मी तेच सांगतो ना, तुम्ही तेच प्रश्न विचारता अजून.
Sir, F I R C D R C D R काढण्यात आलेल्या अनेक लोकांचे, त्यामधून काही पुढे येते आहे का सर?
ते जो सीडीआर जो सीडीआर आहे ते सीडीआर आणि इतर आता मी सगळी गोष्टी असं सा- सांगणार नाही.
फहीम खान हा
ते आमच्या इन्व्हेस्टिगेशनचे जे जे भाग असतात, जे सेक्शन्स लावले गेले पाहिजे, हे सगळं त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
सर, दोन गोष्टी sir, दोन गोष्टी.
Sir,
फहीम खान हा यशोधरा नगरमध्ये चा रहिवासी आहे. यशोधरा नगरवरून तो ऑल the way गणेशपेठला आला. तो सकाळ दुपारच्या आंदोलनात पण होता का, संध्याकाळच्या आंदोलनात पण होता का? आणि तो यशोधरा नगरला राहतो आणि त्याचा काही व्यवसाय अ, मोमीनपुऱ्याला आहे का?
बघा, हे जे आहे तुम्ही जे माहिती दिली हे सगळ्यांना माहिती आहे. तो कुठला राहणार आहे त्याच्या ह्याच्यात पण आलेलं आहे. तर त्याच्या जसं मी सांगितलं रोल त्याच्या आपण पाहतो आहे आणि त्या आधारावर
कर्फ्यू मधनं रिलीफ मिळण्याची शक्यता आहे, कारण की पुढे सणासुदीचे दिवस आहे.
रिलीफ देण्यात येईल ना. जसे जसे आता आज आम्ही डिसाईड करणार आहे, आमची मीटिंग चालू आहे, परत आम्ही सगळ्यांची मीटिंग घेणार आहे आता आणि मीटिंग नंतर आम्ही डिसाईड करू कोणते भागात आपल्याला सूट द्यायची आहे, किती तासाची सूट द्यायची आहे, आम्ही करणार.
Audio Jungle. Audio Jungle.